काय झालं ते, ते आले धर दर, धरल मला कोण जातो अस्वस्थ वाटतंय मला रात्रीची झोपीच नाही अस्वस्थ वाटतय नाही मी डोळ्याला झडू पावलावला मी जातो अहो धरल मी मला धरल ओ दादा काय चाललंय असं का भुशात लपलायचा धरेल ना ती मला अहो तुमचा भुसा होईल दादा नाही नाही मला ती धरेल हो धरेल मला ती बस बापू काय झालं आपण आलाय हट्याल डोंगर झाडी ती ती माग लागल्या ती म्हणजे कोण कोकेमध्ये यायचा मी जातो बाबा मी जातो बाबा दादा इकडे कुठं काय झालं दमलोय बाबा दमलोय अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही सोन नाही बाबा बेंटेक्स आम्ही मी बेंटेक्स दादा इकडे कुठं फाट फाट धावणार किती माग लागली धरणावर मला धरल मला अरे बाबा लई चोरात आली या आली बाबा नारो बा तुम्ही पण आणि ही दोन कुणाची अरे ही पिल्ली माझीच असा जाऊत्यात नाही निस्त भुकत्यात जातय ती यायच्या आत जातय कोण रिक्षा इकडे कुठं ती माग लागली जायला पाहिजे हा नाद तर रंगेल समृद्धीचा फड कोण माग लागल्या माग लागली कोण माग लागल्या एडी एडी माग लागल्या आमच्या एडी एडी माग लागल्या जायला पाहिजे एडी <laughs>